3995ला विथ शिलाई.
सुंदर आहे बॉर्डर ह्याची.
नवरीसाठी नऊवारीची offer आहे. तुम्हाला 2100 पासून नऊवार मिळते. असा शेला पण येईल त्याला. तर ती साडी तुम्हाला फ्रीमध्ये शिवून मिळते ह्या 9 पॅटर्नमध्ये.
हां, फ्रीमध्ये
हे साऊथ इंडियन शालू, हे पण सध्या रनिंग चालू आहे लग्नामध्ये, Bridal मध्ये. आपण लेस लावून दिलेली आहे पूर्ण.
ही लेस.
हे जालमध्ये बनारसी शालू, हे साऊथ इंडियन टिश्यू, ते पण आता नवरी मुलीसाठी
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील बाजीराव रोडवर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. दुकानाचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील सहावारी आणि नऊवारी Bridal साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. लग्नसराईनिमित्त यांच्या शॉपमध्ये साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
Bridal चं कलेक्शन आहे.
Bridal collection.
हो, आणि आता offer तर कायम चालू असतात, आता ह्या महिन्यामध्ये जास्त offer आहे.
आणि आता काही offer आहेत का?
हा पदर आहे, हे पूर्ण साडीवरती काम येणार असं पूर्ण वर्कवालं, प्लस
पूर्ण साडी भरलेली अशीच आहे. पूर्ण साडी अशीच भरलेली आहे.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे. प्लस ह्याला अशी आपण लेस लावून दिलेली आहे पूर्ण.
ही लेस लावलेली आहे.
हो, पूर्ण लेस कस्टमाइज पण करता येते अजून.
ही कस्टमाइज पण करता येईल ना?
त्यानंतर हा त्याचा साडीचा ब्लाऊज आहे, त्याला आपण बॉर्डरला वर्क दिलेला आहे.
आणि काय प्राइस आहे याची?
हे आता offer प्राइसमध्ये आहे तुम्हाला 20,775ची आहे. आत्ता जर घेतली ना तर 10,775ला येईल. 775.
10,775ला.
हो,
आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का? सिंगल कलर्स मिळेल.
कलर्स मिळतील ह्यामध्ये, कलर्स तुम्हाला सर्व कलर्स बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे पण Bridal चं कलेक्शन आहे. हे साऊथ इंडियन टिश्यू म्हणतात याला.
साऊथ इंडियन टिश्यू
हो, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे त्याचा, ब्रोकेटचा ब्लाऊज.
ब्रोकेट.
साडी पूर्ण अशी आहे.
याची काय रेंज आहे?
ही बसेल आता offer मध्ये तुम्हाला 12,275ची 6,275.
6,275. याच्यामध्ये पण कलर चार्ट असेल.
कलर्स मिळतील ह्यामध्ये जास्त करून रेड आणि पिंक कलर येतात. हा, दोन शेड येतात.
दोनच शेड येतात, रेड आणि पिंक.
त्याच्यानंतर हे साऊथ इंडियन ब्रॉकेट, हे पण सध्या रनिंग चालू आहे लग्नामध्ये, Bridal मध्ये. सोबर अँड सिम्पल,
हो, जास्त हेवी नाही आहे.
ज्यांना जास्त हेवी नको आहे त्यांच्यासाठी हा प्रकार आहे. याला तुम्ही ब्लाऊजला हेवी करू शकता आरी वर्क वगैरे करून.
ब्लाऊज प्लेन आहे,
हो, प्लेन आणि त्याला बॉर्डर असते, तर तुम्ही आरी वर्क करू शकता त्याला.
बॉर्डर. हां, आरीवर्क.
याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
यामध्ये 5 ते 6 रंग येतात.
5 ते 6 कलर.
हो.
याची काय प्राइस आहे?
ही बसेल आता offer प्राइसमध्ये तुम्हाला 21,850ची 11,850ला. 850.
11,850.
हा आता लग्न सराईचा सीझन चालू आहे ना, तर त्याच्या अगोदर हा आमचा डिस्काउंट चालू होतो,
हां हां.
जेणेकरून ज्यांना अगोदर खरेदी करून ठेवायचे आहे, गर्दीमध्ये नको यायला, त्यांच्यासाठी असतो हा खास. याच्यामध्ये हा एक प्रकार येतो, हा पण ब्रोकेटचाच आहे.
ही सेम रेंजमध्ये ना?
हा नाही, रेंज हे जी जास्त आहे ही 16,895ची, सॉरी 26,895ची 16,895.
सेम रेंजमध्ये 16,895.
हो, हे पण सेम असेल. ह्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, साडी पूर्ण अशी असेल. हे साऊथ इंडियन टिश्यू, हे पण आता नवरी मुलीसाठी, यासाठी Bridal चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला पेस्टल शेड जास्त बघायला मिळतात.
पेस्टल शेड मिळतील सगळे.
हो, याला पण तुम्ही आरेक बरोबरला ब्लाऊज वगैरे करू शकता. हा याचा ब्लाऊज आहे असा, आणि हा पदर आहे.
याची काय रेंज आहे?
ही बसेल तुम्हाला 25,125ची 15,125ला.
याच्यामध्ये कलर आहे की ह्या शेडमध्ये येतील?
कलर आहेत ना, कलर मिळेल, 5 ते 6 रंग मिळतात यामध्ये.
5 ते 6 कलर, पण पेस्टलच असतील.
पेस्टल म्हणजे मधला बेस जो असतो तो पेस्टल असतो, त्याची बॉर्डर फक्त डार्क असते.
बॉर्डर डार्क येणार.
त्याच्यानंतर हे असं आम्ही आता मॉडिफाय केलेले पीस आहे, ते
हे कस्टमाइज केलेले
कस्टमाइज मॉडिफाय केलेले. ब्युटिकमध्ये जे आपण करतो बाहेर त्याला तुम्हाला जास्त खर्च येतो, त्यापेक्षा कमी रेंजमध्ये केलेले आहेत. हा असा पदर येईल त्याचा, हा पदर आहे, हा याचा वर्क केलेला ब्लाऊज आहे, याला दुल्हन साडी म्हणतात.
दुल्हन साडी.
हो, हा असा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे आणि साडी पूर्ण अशी असेल,
ही बॉर्डर पूर्ण कस्टमाइज केलेली आहे का?
कस्टमाइज केलेली बॉर्डर आहे.
सुंदर आहे बॉर्डर ह्याची. ह्याची काय रेंज आहे?
ही बसेल तुम्हाला 16,780ची, सॉरी 18,780ची 9,780ला, 780.
9,780.
नया डिजाइन करके लिए है, मॉडिफाई करके, ये डिजाइनर पीस रहते हैं, इसमें आपको हर एक पीस अलग अलग आएगा.
डिझायनर पीस. याला गोंडे लावलेले आहेत साडी. सुंदर आहे ते गोंडे.
गोंडे वगैरे टसल्स वगैरे लावलेले आहे.
ही मॉडीफाय केलेली साड्या असतात. एक बेल्टवाला बी दे. असा ही बसेल तुम्हाला 14,350ची 7,350ला.
याची काय रेंज आहे?
आता offer रेट चालू आहे 31 डिसेंबरपर्यंत.
7350. सुंदर आहे 7000 रुपये.
याचा फोटो पण दाखवू शकता तुम्ही त्यांना. याच्यावरती हा असा दुपट्टा पण येईल तुम्हाला, शेला पण येईल.
शेला.
पण हा सर्व साड्यांवर येणार नाही, ज्याच्या साड्यांना आल्या त्यालाच येणार.
अच्छा, सगळ्या साड्यांवरती नाही.
कंपल्सरी नाहीये, कंपल्सरी नाहीये. असा शेला पण येईल त्याला.
बनारसी शालू.
हो, हे पूर्ण हँडलूम येते, Puresilk असतो.
Puresilk,
हा Puresilk हातावर विणलेला असतो. हा पदर असतो त्याचा आणि हा त्याचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज त्याला ही बॉर्डर येते, त्याला तुम्ही आरी वर्क वगैरे करू शकता, ऑप्शन आहे. हे पूर्ण अशी काम येते, तर पूर्ण हँडलूम येतं, Puresilk.
पूर्ण. याची काय रेंज आहे?
सांग, ही बसेल तुम्हाला 23,575ची, आता 31 डिसेंबरपर्यंत 13,575.
13,575.
हो,
आणि ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला हे 5 ते 6 रंग येतात.
5 ते 6 कलर.
त्याच्यानंतर हे येते, हे जालमध्ये बनारसी शालू, त्यामध्ये तुम्हाला सिल्वर आणि गोल्डनचं काम येतं, सिल्वर आणि गोल्डन.
सिल्वर आणि गोल्डन.
हा त्याचा पदर आहे, हा पदर, हा ब्लाऊज
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे का?
नाही, हा ब्लाऊज, हा,
अच्छा, हा ब्लाऊज प्लेन आहे.
आणि साडी पूर्ण अशी असते.
ह्याची काय प्राइस आहे?
ही बसेल तुम्हाला 40,250ची 20,250ला.
20,250.
हो, यामध्ये तुम्हाला 5 ते 6 रंग येतील. हे साऊथ इंडियन शालू, याला पूर्ण हँडवर्कचं कटवर्क येईल पदराला, त्याला ब्लाऊज पण पूर्ण वर्क केलेला असतो. हे असं बॅकला येईल, हे हाताला येईल.
ही बॅकची डिझाईन आहे.
हो, पूर्ण बॅक आहे, ते हाताचं येईल. ह्यामध्ये तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त वर्क पण येऊ शकतो.
अच्छा, ह्याच्यापेक्षा जास्त वर्क पण येईल.
हा, जास्त वर्क पण येऊ शकतो. ही साडी पूर्ण अशी असेल.
ह्याची काय रेंज आहे?
ही बसेल तुम्हाला 20,550ची 10,550.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स असतील?
कलर्स ह्यामध्ये तुम्हाला रेड, पिंक आणि मोरपंखी 3 रंग येतात. जे नवरीला चालतात ते रंग असतात, हो.
डार्क शेड मध्येच येणार.
त्यानंतर ही पण Bridal साडी हे आपण बनवलेली, आता भरपूर offer आहे याला. हा पदर आहे आणि हा इकडे त्याचा ब्लाऊज असतो, ह्याला वर्क केलेलं असतं, पूर्ण कडाई वर्क करून दिलेलं आहे
फ्रंट, बॅक आणि स्लीव वर्क आहे.
सर. हो
ह्याची काय रेंज आहे?
सांगतो आता, खूप offer आहे याला. याची प्राइस आहे आता खूप offer आहे त्याला 10,100ची फक्त 5,100 रुपयाला.
5100 रुपये.
हो. नवरीसाठी नऊवारीची offer आहे आपल्याकडे चालू. यामध्ये तुम्हाला 2100 पासून नऊवार मिळते नवरीसाठी. हे जे पॅटर्न वरती लावले त्याचा व्हिडिओ, हे जे 9 पॅटर्न लावले यामध्ये तुम्हाला कुठलीही साडी घेतली 2100 पासून 20,000 पर्यंत तर ती साडी तुम्हाला फ्रीमध्ये शिवून मिळते ह्या 9 पॅटर्न मध्ये नवरीसाठी.
हां, फ्रीमध्ये शिवून मिळणार. कुठलीही साडी घेतली तरी फ्रीमध्ये शिवून मिळणार.
हो, फ्रीमध्ये 5 दिवसामध्ये फ्रीमध्ये शिवून दिली जाते. आणि जर अर्जंट हवे असेल एका दिवसामध्ये तर तुम्हाला त्यासाठी 100 रुपये चार्ज द्यावा लागतो.
हां, 100 रुपये. आणि 5 दिवसांनी पाहिजे असेल तर फ्रीमध्ये.
5 दिवसाला पाहिजे तर फ्रीमध्ये. म्हणजे ह्यामध्ये 2100 पासून हे 20,000 पर्यंत नऊवार आहे आपल्याकडे.
2100 पासून 20,000पर्यंत.
यामध्ये अशी चंद्रा लोटस. आता ही जी प्राइस साडीची फक्त 6,550ची आहे, 3,500ला विथ शिलाई नवरीसाठी.
शिलाई.
हे 9 प्रकारामध्ये कुठले आहे. त्यानंतर हे कलांजलीमध्ये नऊवार, हा हे थोडी प्युअरमध्ये येते.
कलांजली नऊवार
यामध्ये हा पदर आहे, याला शेवटपर्यंत बुट्टी आहे. हो, ही पण साडी तुम्हाला नऊवार नवरीसाठी फ्रीमध्ये शिवून मिळेल 9 पॅटर्न मध्ये.
शेवटपर्यंत बुट्टी होणार.
ही तुम्हाला 12,050ची 6,050ला पडेल विथ शिलाई.
6050 वीस शिलाई.
हो. त्यानंतर ही बनारसीमध्ये नऊवार आहे.
एक वेलवेट दे ना. त्यानंतर ही बनारसमध्ये नऊवार आहे. ही पूर्ण बुट्टी येते. ही पण तुम्हाला साडी नऊवार फ्रीमध्ये शिवून दिली जाईल. याला असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. या साडीची प्राइस आहे 14,425 ची 7,425 425.
7,425.
आणि त्यानंतर एक वेल्वेटची नऊवार येते. वेल्वेटची नऊवार आहे. वेल्वेटमध्ये तुम्हाला 4 रंग येतील यामध्ये. हे वेल्वेट नऊवार आहे. ही बसेल तुम्हाला 6,995 ची 3,995 ला विथ शिलाई,
3,995ला शिलाई सहित.
विथ शिलाई.
ह्याच्यामध्ये हा ब्लाऊज आहे का कॉन्ट्रास्टमध्ये?
ह्याला ब्लाऊज नसतो. या साडीला ब्लाऊज तुम्हाला वेगळा करावा लागतो.
अच्छा, ब्लाऊज वेगळा घ्यावा लागेल.
या साडीला ब्लाऊज नसतो कुठल्या नाही, वेल्वेटला नसतो.
अच्छा, नऊवारीला ब्लाऊज नाही आहे.
बाकी सर्व साड्यांना ब्लाऊज आहे, फक्त वेल्वेट साडीला ब्लाऊज नसतो.
अच्छा, फक्त वेल्वेटला नाही आहे. ओके,
ह्याला तुम्हाला दुसरा वेगळा कॉन्ट्रास्ट काही पण करतात. आणि ह्यामध्ये 4 रंग असतात, रेड, ग्रीन, वाईन कलर आणि मोरपंखी कलर, 4 रंग असतात.
ब्लाऊज दुसरा घ्यावा. हां, मोरपंखी कलर.